आईच्या आशीर्वादाने जग उजळून निघते. ज्याला आई आहे त्याच्याकडे सर्व संपत्ती आहे, हे समजून घ्या. मुनव्वर राणाने आपल्या शायरीत आईच्या एवढ्या विशाल रूपाला जी मखमली अनुभूती दिली आहे ती कुठेच जुळून येत नाही. ते लिहितात, मामूली एक कलम से कहाँ तक घसीट लाए, हम इस गजल को कोठे से माँ तक घसीट लाए. लबों पे उसके कभी बदुआ नहीं होती, बस एक माँ है जो मुझसे खफा नहीं होती. ते लिहितात, घरों से यूं सियानी बेटियां बेचैन रहती है कि जैसे साहिलों पर कश्तियां बेचैन रहती है. ये चिड़िया भी मेरे बेटी से कितनी मिलती जुलती है, कहीं भी शाख गुल देखे तो झूला डाल देती है. ऐसे लगता है जैसे खत्म मेला हो गया, उड़ गई आंगन से चिड़िया, घर अकेला हो गया. सर्व नात्यावर लिहिणारा, समाजाच्या जीवनावर प्रकाश टाकणारा एक बंडखोर शायर आपल्यातून निघून जातो तेव्हा आदरांजलीशिवाय आपल्याकडे काहीही पर्याय उरत नाही.
आप देख रहे हैं
Zero News. आदरणीय व्यक्तिमत्वाचे मुनव्वर राणा म्हणजेच मानवी नात्यात गुंफलेला महान शायर आज आपल्यातून निघून गेला आहे. Zero न्यूजच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुनव्वर राणा यांचा आवाज साहित्य वर्तुळात वर्षानुवर्षे गुंजत राहील. मुनव्वर राणा हा असा कवी आहे जो प्रियसी आणि प्रियसीमधील प्रेम फक्त व्यक्त करत असेच नाही, तर त्याला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातो. म्हणजेच इतर मानवी नातेसंबंधाचा खोल खोलवर अभ्यास असतो. हिंदी आणि उर्दू दोन्ही भाषेवर समान हुकूमत असलेला राणा यांनी आपल्या गझलमध्ये माता मुलींना असे स्थान दिले आहे जे इतरत्र कुठेही दिसत नाही. अनेक दशकापासून संवेदनशील मनाचा उलगडा करणारे आणि आपल्या शायरीने समाजातील एका मोठ्या वर्गाला जीवनाचा खरा अर्थ सांगणारे शायरी साहित्यातील सुप्रसिद्ध आदरणीय व्यक्तिमत्वाचे अचानक निधन झाले आहे.
मुनव्वर राणाची अनेक रूपे खूप प्रभावी आहेत. विशेषतः प्रेयसीच्या जंजाळात गुंफलेले शायरीला आईसारख्या शब्दांची ओळख करून देण्याचे धाडस त्यांनी केले आहे. ती जीवनाची सर्वात मौल्यवान ओळख आहे. आईच्या आशीर्वादाने जग उजळून निघते. ज्याला आई आहे त्याच्याकडे सर्व संपत्ती आहे, हे समजून घ्या. मुनव्वर राणाने आपल्या शायरीत आईच्या एवढ्या विशाल रूपाला जी मखमली अनुभूती दिली आहे ती कुठेच जुळून येत नाही. ते लिहितात, मामूली एक कलम से कहाँ तक घसीट लाए, हम इस गजल को कोठे से माँ तक घसीट लाए. लबों पे उसके कभी बदुआ नहीं होती, बस एक माँ है जो मुझसे खफा नहीं होती. आईविषयी आणखी म्हणताना, किसी को घर मिला, किसी के हिस्से में कोई दुकान आई, मैं घर में सबसे छोटा था, मेरे हिस्से में माँ आई. इस तरह मेरे गुनाहों को वो धो देती है. माँ बहुत गुस्से में होती है तो रो देती है. दावरे हश्र तुझे मेरी इबादत की कसम, ये मेरा नाम अमल इजाफी होगा, नेकियां गिनने की नौबत ही नहीं आएगी, मैंने जो माँ पर लिखा वही काफी होगा. राजकीय नेत्यांचे बदलते रंग मुनव्वर राणा चांगलेच ओळखतात. ते त्यांना नेहमी सुधारण्यासाठी प्रोत्साहित करतात. मुनव्वर राणा यांना राजकीय लोकांच्या युक्त्या चांगल्याच अवगत आहे. ते लिहितात, सियासी आदमी की शक्ल तो प्यारी निकलती है, मगर जब गुफ्तगू करता है तो चिंगारी निकलती है. गरिबाचे जीवन अभिमानाने आपल्या कवितेत जगणाऱ्या मुनव्वर राणा यांनी केवळ सर्वसामान्यासाठीच इतक्या अप्रतिम गोष्टी मोठ्या भावनेने लिहिल्या आहेत की वाचताना मन श्रीमंताच्या कृत्रिम झगमगाटापासून दूर एकांतात जाते आणि अगदी साधे होते. ते लिहितात, घरौंदे तोड़कर साहिल से यूं पानी पलटता है कि जैसे मुफलिसी से खेल कर जानी पलटता है. किसी को देखकर रोते हुए हंसना नहीं अच्छा, ये वो आंसू है जिनसे तख्त सुल्तानी पलटता है. दुनिया तेरी रौनक से. मुनव्वर राणांनी सर्व नात्यावर लिहिलेले आहे. समाजामधील प्रश्नावर प्रखरपणे मत व्यक्त केले आहे.
जेव्हा आपल्या मुलीसाठी अस्वस्थ होतात, त्यांची मुलगी प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहावी हीच त्यांची इच्छा असते. आपल्या मुलीचे आयुष्य किती नाजूक आणि किती खडतर आहे, कसे भटकत आहे हे त्यांना माहीत आहे. मुलींना परिपूर्ण जीवन देण्याचे ते ठामपणे समर्थन करतात. ते लिहितात, घरों से यूं सियानी बेटियां बेचैन रहती है कि जैसे साहिलों पर कश्तियां बेचैन रहती है. ये चिड़िया भी मेरे बेटी से कितनी मिलती जुलती है, कहीं भी शाख गुल देखे तो झूला डाल देती है. ऐसे लगता है जैसे खत्म मेला हो गया, उड़ गई आंगन से चिड़िया, घर अकेला हो गया. सर्व नात्यावर लिहिणारा, समाजाच्या जीवनावर प्रकाश टाकणारा एक बंडखोर शायर आपल्यातून निघून जातो तेव्हा आदरांजलीशिवाय आपल्याकडे काहीही पर्याय उरत नाही. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Zero News आपल्या हक्काचं.